महाराष्ट्रात दुबार मतदार नोंदणीवर घमासान माजले असून निवडणुका पुढे ढकलण्याचे आवाहनही महाविकास आघाडीतर्फे करण्यात आले होते. महाराष्ट्रातल्या अनेक प्रभागांमध्ये दुबार मतदार नोंदणी असल्याचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला देखील दाखवण्यात आले. एवढेच नव्हे तर त्याचबरोबर अनेक पुरावे देखील आयोगाकडे सादर करण्यात आले होते. याबाबत ठाणे महानगरपालिकेतील माजी उपमहापौर तसेच भारतीय जनता पार्टीचे राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट सुभाष काळे यांच्याशी केलेली ही चर्चा. नमस्कार, Daily 2.0मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहराचे माजी उपमहापौर आणि राजकीय विश्लेषक ॲडव्होकेट सुभाष काळे. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आत्ताच चालू घडामोडींवर काही प्रश्न आहेत की जसं शेलार साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये विरोधक असं म्हणतात की त्यांनी हे मान्य केलं भारतीय जनता पार्टीने की दुबार मतदान नोंदणी झालेली आहे, तर याच्यावर पहिली प्रतिक्रिया आपली काय?
नाही, मुळात कसं आहे की राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांनी एवढा मोर्चा काढला आणि त्यांच्या भाषणांमध्ये त्यांनी दुबार वोटर्स म्हणजे एखाद्या माणसाचं दोनदा मतदार यादीत नाव असणं, या विषयावरती त्यांनी फार जोर लावला.
हो, बरोबर,
तिथे काय त्यांनी याद्या ठेवल्या, त्या झाकलेल्या, मग काढ ते फडकं वगैरे सगळं जे काय ड्रामा करायचा होता त्यांनी केला.
हो,
आता त्याच्यातून दुबार मतदारात जे काय त्यांनी दाखवले किंवा दादा सांगितलं की ह्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 25,000 आहेत, ह्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 20,000 आहेत, तर ते मान्य का अमान्य हे बोलायची गरजच नाही आहे, कारण ते सगळीकडे आहेत आणि ते आज नाही आहेत.
बरोबर.
आपल्या भारतात जी पहिली निवडणूक झाली तेव्हापासून ते आजपर्यंत दुबार मतदार हे येतच असतात. ती मतदार यादी अशी कधीच होणार नाही की दुबार मतदारच नाही. प्रश्न असा येतो त्यामुळे दुबार मतदार काय येतात, त्याला 2-3 कारणं आहेत. एक कारण म्हणजे माणूस जागा बदलतो. जागा बदलल्यानंतर तो तिथलं पहिलं नाव कट न करता दुसरीकडे नाव नोंदणी करतो, त्यामुळे त्याचं दोन ठिकाणी नाव येतं. हे 90% केसेसमध्ये हे असं होतं, त्याच्यामुळे दोनदा नाव येतं. कधी कधी असं होतं की पहिल्या मतदार यादीत आपण फॉर्म भरला, माझं नाव नाही आहे, मी फॉर्म भरतो, माझं नाव येत नाही, परत फॉर्म मी भरतो आणि इन the mean time मी दुसरीकडे राहायला गेलेलो असतो. मग मी तो तिथेही फॉर्म भरल्यानंतर तिथे पण नाव येतं, इकडे फॉर्म भरल्यामुळे इकडे पण नाव येतं.
तिथे
पण आता हळूहळू कम्प्युटरायझेशन झाल्यानंतर हे दुबार मतदारांची संख्या हळूहळू हळूहळू कमी होत चालली.
त्याच्यात होतं कसं की दुबार मतदारला फॉर एक छोटंसं स्पेलिंग मिस्टेक जरी असेल तरी ते कम्प्युटर ओळखत नाही. फॉर एक्झाम्पल, माझं नाव सुभाष आहे, त्याचं स्पेलिंग SUBHASH असं आहे. एका ठिकाणी SUBHASH असेल आणि दुसऱ्या ठिकाणी SUBASH असेल तर ते ओळखून येत नाही, त्यामुळे ते नाव दोन्ही ठिकाणी राहतं. तर या अशा सगळ्या गोष्टीमुळे दुबार मतदार आहेतच. म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी भयानक काहीतरी शोध लावल्यासारखं काही नाही आहे. फक्त प्रश्न असा आहे की दुबार मतदान होतं का?
हां,
म्हणजे सुभाष काळेचं दोन ठिकाणी नाव आहे तर सुभाष काळे दोन्ही ठिकाणी मतदान करतो का ह्याला महत्त्व आहे. हे असं एकही त्यांनी सिद्ध केलेलं नाही किंवा असा एकही पुरावा दाखवला नाही आहे की एका माणसाचं दोन ठिकाणी नाव आहे आणि त्यांनी दोन्ही ठिकाणी मतदान केलं आहे. त्याला बोगस वोटिंग म्हणताल किंवा त्याला वोट चोरी म्हणता येईल.
बरोबर.
नुसतं दुबार मतदार नाव असून त्याला का आहे? आणि ते सगळे बऱ्याच ठिकाणी आहेत, बऱ्याच सगळ्या मतदार याद्यांमध्ये तुम्हाला मिळेल ते
जसं आपणही आता दाखवले की महाविकास आघाडीचे जे लोक निवडून आलेले आहेत तर त्यांच्या वार्डामध्ये सुद्धा 30-30 हजाराचे आपल्याला दुबार मतदार मिळाले.
आहे. तर म्हणून तर मी प्रत्येक यादीत तुम्हाला मिळणार, अशी कुठलीच तुम्हाला मतदार यादी मिळणार नाही ज्याच्यात दुबार नाव नाही आहे. थोड्याफार कमी जास्त प्रमाणामध्ये आहेच. ह्याचं कारणही मी तुम्हाला आत्ता सांगितलं.
बरोबर.
त्यामुळे दुबार मतदार महत्त्वाचं नाही आहे. काय महत्त्वाचं आहे की त्या नावानी दोन्ही ठिकाणी मतदान झालंय का? जर दोन्ही ठिकाणी झालं असेल तर ते चूक आहे. तर उदाहरणार्थ माझं नाव समजा आज इथे नौपाड्यामध्ये आहे मतदार यादीत आणि माझं नाव घोडबंदर रोडच्या उन्नती वुड्समध्ये, कारण तिथेही माझा एक फ्लॅट आहे असं धरू आपण, तर तिथेही माझी नोंदणी झाली आहे. मग मी इथे पण मतदान केलं आणि तिथे पण मतदान केलं, तेच नुसतं नाव आहे म्हणून बोंबाबोंब करायची त्याला काय अर्थ नाही ना. त्यांनी असं एक तरी उदाहरण दाखवलं का की या इस्माचं दोन ठिकाणी नाव आहे आणि त्यांनी दोन्ही ठिकाणी मतदान केलं? त्यामुळे ही विरोधकांची जी बोंबाबोंब आहे त्याला बेसलेस आहे, त्याला काय अर्थ आहे?
फार चांगला मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे की दुबार नोंदणी आहे, बरोबर आहे, पण तो इसम दोन वेळा मतदान करतो का? कारण जर दोन वेळा मतदान झालं तर त्याचा इम्पॅक्ट पडू शकतो, पण त्याने एकदाच मतदान केलं असेल तर त्याचा इम्पॅक्ट पडणार नाही. सर, पुढचा मुद्दा आपला असा आहे की म्हणजे महाविकास आघाडीने मोर्चा काढला, सत्याचा मोर्चा काढला, पण मग आयोगाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं का? किंवा आयोगाने तर आता निवडणूक जाहीर केली.
हो, मग ते म्हणून तर ते म्हणत आहे हिंमत असेल तर निवडणूक लावून दाखवा वगैरे वगैरे.
हो
काय झालं, कुठे गेली हिंमत? शेवटी कसं आहे, याद्या ह्या अपडेट करण्याचं काम चालूच असतं. उलट आहे, हे जर विरोधकांना दुबार नावं काढायची आहेत, मैतांची नावं काढायची आहेत, तर SIR
हो,
का नाही अंमलात आणू शकत? का विरोध करतायत? आज आपण बघतोय की बंगालमध्ये असेल, बिहारमध्ये असेल आणि आता महाराष्ट्रात सुद्धा SIRला विरोध. म्हणजे याद्या अपडेट करायला, याद्यांची छाननी करायला, याद्या योग्य प्रकारे तयार करायला तुम्ही विरोध करणार आणि परत दुबार मतदार आहेत, मैतांची नावं आहेत म्हणून पुन्हा ओरडणार. तर हे सगळं डबल ढोलकी आहे. हे सगळं येणाऱ्या निवडणुकीमधला पराभव समोर दिसतोय आणि तो दिसत असल्यामुळे आत्तापासूनच आपण कारणं शोधून ठेवूया, ही बेसिक स्ट्रॅटेजी आहे.
बरोबर आहे. महाविकास आघाडीने हा प्रयत्न त्यांच्या सत्याच्या मोर्चाच्या माध्यमातून केला, परंतु काही खरे मुद्दे आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की मतदार दोनदा तो करतोय, मतदान करतोय का, हे कुठे सिद्ध झालेलं अजून आपल्या लक्षात आलेलं नाही आहे. आणि तसंही एकदा मतदान केल्यानंतर त्याला इंक लावली जाते. आता तो भाग पुढचा होऊ शकतो की त्याने ती खोडली आणि परत दुसरीकडे गेला, पण असे कुठे आहे का की त्या माणसाचं दोनदा मतदान झालंय? हा एक छान मुद्दा सरांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि महाविकास आघाडीच्या सरांच्या म्हणण्यानुसार की आता पराभव त्यांच्या डोळ्यासमोर दिसत असल्यामुळे कदाचित हे सगळे विषय त्यांनी समोर मांडलेले दिसत आहेत. धन्यवाद सर, फार वेळोवेळी आपण या विषयावर चर्चा करूया नक्कीच.
नक्की नक्की, आता निवडणुकीचं वारं सुरू झालेलं आहे,
हो, म्हणूनच आम्ही वारंवार तुम्हाला संपर्क साधणार आहे.
येस येस,
आणि पुन्हा एकदा तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.
रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.